आपल्याला आपल्या किचनमध्ये आवळ्याचा छुंदा करून दाखवणार आहे, गूळ घालून छुंदा करून दाखवणार आहे. आपण यापूर्वी कैरीचा छुंदा बघितलेला आहे साखर घालून. आज मी तुम्हाला आवळ्याचा गूळ घालून छुंदा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे सात आठ दहा आवळे आहेत ते पहिल्यांदा मी किसून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ, नंतर आलं आणि मीठ एवढंच साहित्य सध्या घालणार आहे आणि बाकीचं नंतर जिरं पावडर, लाल तिखट वगैरे दोन दिवसांनी मी घालणार आहे. त्यावेळी परत मी तुम्हाला हे सगळं दाखवीन. पण आत्ता मी ते आवळे किसून घेऊन त्याच्यात गूळ, मीठ आणि आलं एवढं मिसळून ठेवणार आहे आणि ते दोन तीन दिवस असं चांगलं मुरलं की मी तुम्हाला त्याची पुढची कृती दाखवणार आहे. त्याच्यात मी थोडंसं जिरा पावडर घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे, किंचित हिंग, असं सगळं घालणार आहे. पण हे आधी मी आत्ता तुम्हाला ही कृती दाखवते. किसलेले आवळे या एका बाउलमध्ये घेते आणि त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ, जसं आपण लोणच्याला मीठ वापरतो तसंच ह्याच्यात मीठ वापरायचं आहे. चवीप्रमाणे मीठ वापरणार आहे. चवीसाठी आलं घालणार आहे थोडं, आल्याने एक वेगळी चव येते म्हणून आलं घालणार आहे. आणि हा मी गूळ घालणार आहे आणि हे सगळं असं छानपैकी कालवून ठेवणार आहे. त्याला पाणी सुटायला हवं आहे. आवळ्याला जास्त पाणी सुटत नाही, काय सुटेल ते बघूया, पण आवळ्याला जास्त मुळात पाणी सुटत नाही. आवळा पाणी ओढून घेतो, शोषण करतो आवळा पाण्याचं. त्याच्यामुळे हे मी असं गूळ लावून ठेवते. नंतर परत एकदा असं सगळं लावून घेईन आणि मग किती पाणी सु असं आपण आता हे दोन तीन दिवस मी ठेवणार आहे. मी तुम्हाला रोज दाखवीन काय काय होतं आहे त्याची प्रक्रिया ती. असं हे बघा, आता मी हे गूळ चोळून त्याला ठेवला आहे. गूळ, मीठ आणि आलं. नंतर मी याच्यात तिखट, हिंग आणि जिरंपूड घालणार आहे, पण ती शेवटच्या क्षणी. म्हणजे तिखटाचा रंगही राहतो. आत्तापासून जर आपण घातलं तर तिखटाचा रंग राहत नाही, म्हणून मी आत्ता घालणार नाही आहे. आणि मुद्दाम गुळाचा केला आहे म्हणजे पथ्य पाण्याला चालतं. हे बघा, आता हा मी झाकून ठेवणार आहे. त्याला फार पाणी सुटणार नाही. आम्ही हे व्यवस्थित आवळ्याला हा गूळ लागला आहे. तर हे आपण दोन तीन दिवस जरा असं एक वरती कापड टाकणार आहे आणि मी दोन तीन दिवस ते थोडं उन्हात ठेवणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. हा आपला असा दोन दिवस उन्हात ठेवून, बाहेर ठेवून आवळ्याचा शुंदा चांगला वाळलेला आहे, म्हणजे चांगला बावला आहे व्यवस्थित. आता मी त्याच्यात लाल तिखट घालणार आहे, आवडीप्रमाणे लाल तिखट, जिरा पूड, थोडासा हिंग, जर आपल्याला उपासासाठी म्हणून करायचा असेल तर हिंग घालायचा नाही, हा मी उपासासाठी करत नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मी हिंग घातलाय. असा हा आपला अजून मी एक दिवस असं ठेवणार आहे. छानपैकी छुंदा तयार. अगदी पहिल्या दिवसापासून घालायचं नाही तिखट, म्हणजे रंग बदलतो म्हणून तिखट घालायचं नाही. आणि आवळ्याला जास्त पाणी सुटत नाही, जसं आपलं आंब्याला एव्हा भरपूर पाणी सुटलं असतं पण तसं याला सुटत नाही. आणि याचा रस सगळा खाली तळात जातो. असं हे आपलं आवळ्याचा छुंदा तयार आहे. आता मी तुम्हाला हा उद्या दाखवेन परत. म्हणजे हे बघा किती छान झाला आहे तो, तोंडाला चव आणणारा असा आवळ्याचा छुंदा. माझा आवळ्याचा छुंदा गुळाचा केलेला आहे आणि तो खाण्यासाठी तयार आहे. हा एकदम पाचक असा आहे, म्हणजे आपण इतर लोणची खाऊन आपल्याला बाधतात पण हे लोणचं खाऊन आपल्याला बाधणार नाही, त्याच्यात तेल वगैरे काही नाही आहे. असा हा बिन तेलाचा आवळ्याचा छुंदा आणि गुळाचा आहे, साखरेचा नाही. हा आता आपण बाटलीत भरून ठेवणार आहोत. याला आंब्याच्या छुंद्याला कसं पाणी सुटतं, पाक सुटतो, तसं आवळा हा वृक्ष होत जातो, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी जमत नाही, त्याच्यामुळे हा आपला असा सुखा सुखा होतो. पण हा आता आपला आवळ्याचा छुंदा तयार आहे. तो आता मी एका छानपैकी बरणीत भरून ठेवणार आहे आणि हा आपण केव्हाही आता खाऊ शकतो, जेवताना असाच हवा तरी सुद्धा रुचकर असा हा छान छुंदा आहे. हा आवळ्याचा छुंदा खाण्यासाठी तयार आहे. हा आता व्हिडिओ मी कसा केला, म्हणजे हा छुंदा मी कसा केला गुळ वगैरे घालून, तो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला न विसरू नका. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला छुंदा आंब्याचा दाखवलेला आहे, तोही बघा. तो साखरेचा केलेला होता आणि हा गुळाचा केलेला आहे. असा हा छुंदा बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दुसरं म्हणजे तुम्हाला दाखवते, हे ग्लास एक मी कापून ठेवलेलं आहे. आपण जेव्हा लोणचं मिरची भरतो त्यावेळी सगळी बाटली आपली खराब होते, म्हणून मग हे असं कापून ठेवलेलं आहे. मग असं ठेवलं की ह्याच्यातून भरलं की आपलं हे कुठेही काही बरणीला लागत नाही, बरणी पुसायला सुद्धा लागत नाही, असं छान भरलं जातं. ही तुम्हाला एक आयडिया देते मी. आता हा आपला छुंदा वर्षभर सुद्धा टिकू शकेल.